आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून झालेल्या जमीन व्यवहारांना महसूल विभागानं मोठा दिलासा दिला आहे. आता असे व्यवहार निःशुल्क, नियमित आणि कायदेशीर करण्यात येणार आहेत. यासाठीची सविस्तर कार्यपद्धती निश्चित करून राज्यातील सर्व यंत्रणेला छोटे भूखंड नियमित करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. या निर्णयाचा लाभ राज्यातील सुमारे 60 लाख कुटुंबांना, म्हणजे जवळपास 3 कोटी नागरिकांना होणार आहे. भूखंड नियमित झाल्यानंतर संबंधित मालकाचे नाव थेट सातबारा उतार्यावर दाखल होणार आहे. ही नवी कार्यपद्धती 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या जमीन व्यवहारांवर लागू राहील. या संदर्भातील आदेश राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, जमाबंदी आयुक्त आणि विभागीय आयुक्तांना पाठवण्यात आले आहेत. एकदा तुकडे नियमित झाले आणि खरेदीदाराचे नाव हक्क नोंदवहीत आले की त्या जमिनीची पुन्हा विक्री किंवा हस्तांतरण करण्यावर कोणताही प्रतिबंध राहणार नाही, असं सरकारने स्पष्ट केलं आहे. यापूर्वी तुकडेबंदी व गुंठेवारी विरुद्ध झालेले व्यवहार असल्यामुळे अनेकांची नावे सातबाऱ्यावर लागत नव्हती. काहींची नावे इतर हक्कात तर दाखल होत होती, पण मुख्य कब्जेदार म्हणून नोंद होत नव्हती. आता या निर्णयामुळे अशी सर्व नावे थेट मुख्य कब्जेदार विभागात येणार आहेत. काही प्रकरणात तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन झाल्याने खरेदी विक्रीचे दस्तही रद्द ठरले होते. अशा व्यवहारांनाही आता दिलासा मिळणार आहे. ज्यांनी फक्त नोटरी किंवा स्टॅम्प पेपरवरच व्यवहार केलेत आणि दस्त नोंदणी केलेली नाही, अशा प्रकरणांमध्ये तलाठी आणि महसूल अधिकारी संबंधित नागरिकांना प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करतील. आवश्यक नोंदणी शुल्क भरल्यानंतर त्यांच्या नावावर सातबाऱ्यावर नोंदणी केली जाईल. या नव्या निर्णयामुळे वर्षानुवर्षे अडकून पडलेले तुकडेबंदी विरोधातील जमीन व्यवहार अखेर नियमित होऊन नागरिकांना कायदेशीर हक्क मिळणार आहेत.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.